नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल निमसोडचं मैदान चांगलंच गाजवलं ते बकासुर आणि दुर्गाने. अं, या जोडीचं सुद्धा मित्रांनो खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, बकासूरचा भाऊ मथुर, मथुरची सेमी क्रमांक दोनमध्ये मथुर आणि रुद्राची हार झाली होती, परंतु लवकरच दोन्ही नंदीसुद्धा कमबॅक करतील. मातब्बर आणि टॉपचे नंदी आहेत मित्रांनो ते सुद्धा. तर मित्रांनो, आता पुढचं नियोजन नक्की कसं, तर मोहिल शेट यांनी स्वतः अपडेट दिली आहे की बकासूर आपला डायरेक्ट बारा तारखेला दिसेल आणि बकासूरसोबत कोण असू शकतो, तर घरचा साजच विराट आणि बकासूर हीच जोडी आपला बारा तारखेला द- दिसण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर नक्की बारा तारखेच्या मैदानात दिसणार का, तर मित्रांनो शक्यता आहे मथुर येण्याची, अपडेट देईनच मी. परंतु मित्रांनो, मथुर जर घाटावरती आला तर ह्या पुढील मथुरचा पायरा जास्तीत जास्त शक्यता आहे ती मथुरचा शिष्य पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल कॉकटेल आणि मथुर हीच जोडी मित्रांनो आता मथुर आपल्या घाटावर येईल तेव्हा पळताना दिसण्याची शक्यता आहे, कारण कॉकटेलसोबतच मथुर आता पळायचा बाकी आहे. कारण अं, राहुलदा बोलले होते की वाईट काळात अं, साथ दिले त्याच नंदींसोबत पुढचे चार पाच मैदानं पळणार. तर मित्रांनो, कदाचित पुढचा पायरा मथुरचा कॉकटेलच असेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.